अ हे आर्टिकल कुठे वापरतात? अचा वापर अशा गोष्टींसाठी केला जातो जी एक आहे आणि मोजता येण्यासारखी आहे, म्हणजे काउंटेबल आहे. जसं की बॉल. बॉल आपण मोजू शकतो, एक बॉल, दोन बॉल, तीन बॉल. पण अचा वापर तेव्हाच करायचा जेव्हा एकच बॉल असेल, म्हणजे एकच बॉल असेल तर आपण अ बॉल म्हणू शकतो. I want to buy a car. मला कार घ्यायची आहे, एक car. He bought a shirt. त्याने शर्ट घेतला. He missed a flight. त्याची फ्लाईट चुकली. He bought a shirt असं म्हणू शकत नाही, कारण इथे शर्ट एक नाही आहे तर अनेक आहेत, म्हणून हे चूक आहे. आता बघूया अनचा वापर कुठे करतात. आता आपल्याला माहिती आहे की नाऊनची सुरुवात A E I O U या अक्षराने, म्हणजे हे इंग्रजीमधले स्वर आहेत, त्यांना वॉवल्स असं म्हणतात, तर यांनी शब्दाची सुरुवात होत असेल तर एनचा वापर करतात. पण हे अर्ध बरोबर आहे. इथे फक्त शब्दाची सुरुवात कोणत्या अक्षराने होते हे बघायचं नसतं, तर तो शब्द बोलताना सुरुवातीला कोणता आवाज येतो ते बघायचं असतं. तो आवाज जर स्वर असेल तर एनचा वापर करायचा. उदाहरणार्थ अन अपॉर्च्युनिटी, यामध्ये अपॉर्च्युनिटी शब्दाची सुरुवात ओ ने होते फक्त म्हणून त्याला अन वापरला नाहीये, तर अपॉर्च्युनिटी शब्द बोलताना सुरुवातीला अ असा ध्वनी येतो, म्हणजे अ चा आवाज येतो, इंग्रजीमधल्या एचा स्वर येतो म्हणून एन वापरलाय. तसंच अन अम्ब्रेला, यामध्ये अम्ब्रेला शब्द बोलताना सुरुवातीला अचाच आवाज येतो, म्हणजे एचा स्वर येतोय, त्याच्यामुळे इथे एन वापरलाय. अन एलिफंट, यामध्ये एलिफंट बोलताना सुरुवातीला ए हा आवाज ऐकायला येतोय, म्हणजे ई हा स्वर ऐकायला येतोय, म्हणून अन एलिफंट. पण युनिट हा शब्द घेतला तर युनिट बोलताना सुरुवातीला यू असा आवाज येतो, म्हणजे य, य म्हणजे इंग्रजीमधला वाय, म्हणून ते अ युनिट लिहायचं शब्दाच्या सुरुवातीला यू हा वॉवल असला तरी. तसंच अ युनिव्हर्सिटी. आता अवर हा शब्द घेतला तर याच्यामध्ये सुरुवातीला एच हे अक्षर आहे. एच हा वॉवल म्हणजे स्वर नाहीये, पण हा शब्द बोलताना सुरुवातीला अ उच्चार येतो, म्हणजे एचा स्वर येतो, म्हणून अन अवर. तसंच एन MLA, MLA मधला एम बोलताना ए म्हणजे ई हा स्वर ऐकायला येतो, एलिफंटमध्ये बोलताना जसा येतो तसा, म्हणून अन MLA. मग कलरफुल अम्ब्रेला, यामध्ये कोणतं आर्टिकल वापराल, अ की एन? कलरफुल अन अम्ब्रेला म्हटलं तर ते चुकीचं आहे. यामध्ये कलरफुल हे विशेषण आहे, म्हणजे ॲडजेक्टिव्ह आहे. विशेषण म्हणजे आपल्याला जे नावाबद्दल एक विशेष माहिती देतं त्याला विशेषण म्हणतात. अम्ब्रेला कशी आहे तर कलरफुल. इथे आपण म्हणणार अ कलरफुल अम्ब्रेला. अ आपण नामासाठीच वापरलाय, म्हणजे अम्ब्रेलासाठीच वापरलाय, पण कलरफुल या शब्दापुढे वापरलाय, म्हणून आर्टिकल वापरताना कलरफुल या शब्दाचाच विचार केलाय. She has an umbrella, she has a colourful umbrella. तसंच a fast train, an amazing dancer, a good actor, a beautiful girl. Article वापरतो नावासाठीच, पण वापरताना विचार केलाय ॲडजेक्टिव्हचा, कारण आर्टिकल हे ॲडजेक्टिव्हच्या आधी वापरलंय.